दरम्यान बारामतीतल्या राजकारणातली महत्त्वाची निवडणूक म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक, जिचं मतमोजणी आज होत आहे. सकाळी 9 वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर अजित पवारांचा ब वर्ग गटातून विजय सुद्धा झालेला आहे. तर आमच्या 20 उमेदवारांचा विजय नक्की असल्याचं सहकार बचाव पॅनलचे रंजनकुमार तावरे यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे, जे अजित पवारांच्या विरोधातले आहेत. ब वर्ग गटातून अजित पवारांचा विजय अपेक्षितच असल्याचं निळकंठेश्वर पॅनलचे केशव जगताप यांनी वक्तव्य केलं आहे.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणीला प्रत्यक्षात सुरुवात झालेली, सकाळी 9 वाजता सुरुवात झालेली आहे. या निवडणुकीमध्ये ब वर्गातून उपमुख्यमंत्री अजित पवार हे विजय झालेले आहेत. त्यांना 91 मतं पडलेले आहेत. तर त्यांच्या विरोधी उमेदवार जे होते भालचंद्र देवकाते यांना फक्त अवघे 10 मतं पडलेले आहेत. या संदर्भात आपण सहकार बचाव पॅनलचे प्रमुख रंजन काका आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. काका, खऱ्या अर्थाने मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. ब वर्गातून अजित पवार यांचा विजय झालेला आहे. तुमच्या उमेदवाराला फक्त अवघे 10 मतं मिळालेली आहेत.
मी पहिल्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितराव पवार यांचं अभिनंदन करतो, परंतु हा निकाल अपेक्षित होता. अजितराव पवारच काय, एखादा सामान्य त्यांचा कार्यकर्ता जरी उभा राहिला असता त्या निवडणुकीला तरी त्याचा विजय याच मतानं झालेला असता, आपल्याला दिसला असता. परंतु आमचा स्वाभिमानी बाण्याचा भालचंद्र देवकाते हा वाघ निघाला, कुठल्याही आमिषाला बळी पडला नाही.
दादांचं अभिनंदन करावं इतकं कमी आहे. दादांचं कर्तृत्व, नेतृत्व इतकं बलाढ्य आहे. सामान्य माणसाची काळजी आणि शेतकऱ्याच्या ऊसाचं उत्पादन वाढवण्यासाठी त्यांचा आटोकाट प्रयत्न आहे आणि त्यासाठी त्यांनी शेतकऱ्याच्या AIच्या माध्यमातून ऊसाचं उत्पादन वाढवताना त्याला 25,000चा खर्च आहे. त्याकरता महाराष्ट्र गव्हर्नमेंट 9,000, VSI 8,000 आणि शेतकरी आणि सभासद, शेतकरी आणि कारखाना, सभासद आणि कारखाना या दोघांनी मिळून राहिलेले 8,000 खर्च करायचे.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.